Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे तहसीलदारांच्या गौण खनिज पथकाने अवैध रेती वाहतुकीवर मोठी कारवाई केली असता चिंचोली परिसरात परवान्याविना वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे. धामणगाव रेल्वे तहसीलदारांच्या गौण खनिज पथकाने मौजा चिंचोली येथे छापा टाकत अवैध रेती वाहतुकीवर धडक कारवाई केली असता MH 32 P 0282 क्रमांकाचा ट्रॅक्टर अवैध गौण खनिज वाहतूक करताना आढळून आला. ट्रॅक्टर चालक राजू मारुती नारंवरे, राहणार चिंचोली यांच्याकडे रेती वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याचे तपासात समोर आले. सदर ट्रॅक्टर हा सतीश अडकणे, राहणार चिंचोली यांच्या मालकीचा असून चिंचोली घाटातून रेती घेऊन चिंचोली गावाकडे जात असल्याचे चालकाने सांगितले. स्थळी पंचासमक्ष पंचनामा करण्यात आला असून ट्रॅक्टर आणि रेती तहसील कार्यालयात जमा करून दंडात्मक कारवाई सुरू आहे. या कारवाईत माननीय तहसीलदार अभय घोरपडे, मंडळ अधिकारी नरेश उईके, ग्राम महसूल अधिकारी विनोद मस्के, सागर भांडवले आणि कोतवाल संजय इरपाते उपस्थित होते. तर धामणगाव रेल्वे तहसील प्रशासनाने अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी आणखी कडक भूमिका घेतली आहे. पुढील कारवाई तहसील कार्यालयामार्फत केली जात आहे. News express साठी सचिन करडे, धामणगाव.